पोरची बांधणी केली, डाळी तुळशी वृंदावन पच मध्यभागी घेतलंय, बरोबर आहे का नाही?
हा नाही जागीची बरोबर. मग
वाटा पाय किती शोभिवंत आहे, झाड झुड पाय, फुल फुलाचे झाड पाय कसे, आता काही आहे गुलाबाचे, काही धोत्र्याचे.
हा वाटा बाकी कोणचे झाड हे? हे द्वात्रीचे गुलाबाचे आहे का?
जिल्ह्यातील मावशीने बांधण केली, शोभिवंत कसं, बरोबर आहे का नाही?
हा पोरच्या काढला पुढं. मग काय बावळट बाई तू, हजार पाचशे लोक आले जेवून गेले, कोणाला चूक नाही का?
पण मावशीने एक मोठी चूक केली. काय झालं आणि काय कळायला द्यायला?
काय
काही लोक नुसते खापुरते आले, काही ना शालटोपे आणल्या, काही ना आणले ना, नुसते जेवून निघून गेले. लोकांना कळतं का काही?
काय ग?
नुसते आले खाऊन निघून गेले. तसं नाही बाई, एकदा का मावशीला घरात गेल्यावर बाई सोपं नाही.
हा बरोबर. मग मग मग
मी तशी येत नाही, मी एकदा घरात गेल्यावर तशी निघत नाही.
का घुसले अशो मावशी चूक केली.
हा हा मी फोड काढल्याशिवाय निघत नाही.
काय चूक
एवढी वास्तू निर्मळपणे बांधली, पण मावशीने एक मोठी चूक केली.
काय केली का?
पाय खिडकीच्या ठिकाणी खिडकी, दरवाजा ठिकाणी दरवाजा, पोरच्या ठिकाणी पोर, तुळशी वृंदावनाच्या ठिकाणी तुळशी वृंदावन.
हा
पण मावशीने एक मोठी चूक केली, मावशीने अंगण बाहेर काढलं.
काय ग? अंगण कुठं मूर्त घालला का मावशी?
मला माहिती का?
हा घे मावशीला बोलून.
मावशीला एका शब्दात बोलून घ्यायचा, मावशी आली पाहिजे.
या कारवळे आली पाहिजे पळायला.
तुम्ही सावध आहे ना? नाही नाही, मी मावशीला आरोळी द्यायची, तुम्ही जायचं निघून.
नाही नाही आम्ही एक
ऐ, तसं नाही ग.
हा हा
मावशी जर घरात भांडे घाशीत असली,
बा काय म्हणली?
भांडे कशी
भांडे घाशीत असली तर पटकन आली पाहिजे बाहेर.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
मावशी जर घरात स्वयंपाक करत असली पटकन बाहेर आली पाहिजे.
तरी पटक्यात आली.
चूल घेऊनच बाहेर आली पाहिजे.
अय तशीच खरकाटे हात घेऊन नाही पिठाचे.
मग खारकट खारकट हात घेऊन. हा हा
मावशी जर नवऱ्याला पाहिजे असली तर पटकन आली पाहिजे बाहेर.
तोंड ते काळ्या तोंडाचे
तोंडा
औषध औषध मग औषधच म्हणत होते.
औषधाचं नाव घे ना. मावशीला आवाज द्यायचा.
हा
हा
पण हे कसं आहे, आता मी मावशीला आवाज द्यायला जाणार, पण तुम्ही आज सावध राहायचं.
हा काला दिला
एकदा का मी मावशीला आवाज दिला, दरवाजाच्या बाहेर एकदा का मावशी आली का तुम्ही उठवायची.
आली का बर?
ए हा आपले झाले दोन मेले.
दरवाजाच्या बाहेर आले मावशी उठवायची.
या खान टायमाला मी मावशीला बोलवायला जायचे, दुसरा मेला उठून न्यायचा.
हा नाही नाही आम्ही का नाही सावध इकडे?
बरोबर आहे ना? तुम्ही सावध आहे ना?
मग आम्ही सावध.
मी आता या कारवाईमध्ये मावशीला बोलून घेते.
तुझे आवाज दे जोरात.
देऊ का आवाज?
का ग अगं काय झालं? ए ए ए हा काय आवाज आहे का?
हे काय आवाज आहे का?
काय बीबीच्या जेठाला कळ लागली का आता का तुला आवाज ऐकू आला नाही?
हे आवाज होता का?
काय झालं?
अजून एकदा अजून एकदा.
हा आवाज कोणता होता तुम्हाला?
म्हणजे तू ऐकला नाही?
आवाज लोक कोणीच नाही ऐकला.
काय नाही ऐकला का? का द्या मारतो का?
अय मी त्या माही का?
ऐकायला सहा वर्षे.
म्हणजे खोरखोर आवाज ऐकला नाही?
जोरात जोरात
नाही नाही.
जोरात द्यायचा ना.
जोरात जोरात आली पाहिजे.
या कारवाईमध्ये मावशी आली पाहिजे ना.
हाड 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 हाड.
या आईला येणे काय गाणं उठव हाड हाड.
काय काय झालं?
इकडं काय कुत्तडे पळायला आले का? हाड हाड
तू तो म्हणत जोरात आवाज द्या ना मावशीला.
एक गागायला सुरुवात केली, एक म्हणते हाड हाड, कुठं का पळावा आम्ही?
आईला मला असं झालं या आवाजाना का जावा तो बोकड्या सोडावा उसळीच्या बघड्या टाकावा.
म्हणजे तुला हे माणसं व्हायचं नाही का?
हा असा आवाज नाही, ताला स्वरात.
मग काला.